आपल्या देशावर 150 वर्षे कुणाचं राज्य होतं? इंग्रजाचं राज्य होतं. आणि त्याला माहित होतं हे भारतातले लोक असे आहेत, अनुकरण करतेत. मोठ्यानं एखादी गोष्ट केली की छोटा तसंच करतो. आता इंग्लंड देश तुम्ही कधी बघितला नसल, त्या देशामध्ये नेहमीच थंडी असते, नेहमी थंडी. त्याच्यामुळं शरीराला गरमी मिळावं म्हणून जसं आपण इथं चहा पिताव तसं त्या देशामध्ये लोक काय पितात? दारू पितात. कारण दारू नाही पिली तर त्यांचं शरीर गोटून जात आहे. आणि म्हणून त्यांनी ही दारू आपल्या देशामध्ये आणली, ते व्यसन म्हणून आणली नाही तर त्यांचं गरज म्हणून आणली. पण आपण मात्र एवढे येडे की ते. आणि आता बघा तुम्ही आपल्या सिनेमामध्ये बघा, टीव्हीवरल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये बघा, काय दाखवलेलं असतंय? मोठे मोठे लोक दारू पिताना दाखवतात. आणि आपल्याला वाटतंय दारू पिणं म्हणजे प्रतिष्ठेचं लक्षण आहे. आणि आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून बरेच पोरं फुकट मिळतंय म्हणून माणूस व्यसनाच्या आहारी कवा जातो? पहिल्यांदा त्याला फुकट मिळतंय, मग सिगरेट असू द्या, अहो एक झुरका घेऊन बघा, तंबाखू राहू द्या, बिडी राहू द्या, फुकट मिळालं की मग हळूहळू हळूहळू माणूस पेटायला लागतो. व्यसनाच्या मुळं आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त गुन्हे जर कशानं होत असतील तर ते व्यसनामुळे होतात. आणि म्हणून आपण व्यसन सोडलं पाहिजे. आपल्या देशाचे राष्ट्रपती कोण आहेत? राष्ट्रपिता. आपण राष्ट्रपिता कोणाला म्हणतो? महात्मा गांधीचं नाव मोहनदास होतं. आणि हा मोहनदास लहान असताना त्याला बिडी वडायचं व्यसन लागलं होतं. वडिलांना कळालं आणि वडिलांनी त्याच वेळेला त्याला सांगितलं की जमणार नाही, आणि तवाच टोकलं. म्हणून गांधींनी शपथ घेतली की बाबा याच्यानंतर मी कधीच व्यसन करणार. जेव्हा गांधी पहिल्यांदा दुसऱ्या देशात जायला निघाले, माईनं दोन शपथ घातल्या होत्या, मोहनदास तुला दुसऱ्या देशात जायला मी परवानगी देते, पण मला दोन गोष्टीची काय दे तू हमी दे. म्हणले माय कोणती? मी आयुष्यभर दारूला हात लावणार नाही आणि मी आयुष्यभर मांसालाही हात लावणार. माणसं काही उग मोठे होतेत का? मला दारू बी प्यायला पाहिजे, मला बिडी बी वडायला पाहिजे, मला तंबाखू बी खायला पाहिजे, माझं पोरग कलेक्टर बी झालं पाहिजे. होतंय?
आता इथं काळे गायक किती सुंदर गात होते. त्याचं गाणं बघितलं की बसलेल्यापैकी वाटतंय आपलं बी पोरग निघावं असंच गाणार, पण ते नेमकं निघतंय पिणार. का? कारण बापच घरला लेझिम खेळत येतो, तर मग पोरग कसं जन्माला येईल? माझं बोलणं तुम्हाला कटू लागेल. औषध हे कडू असतंय, पण शरीराला गुणा येतोय की नाही? आता उगा गोड गोड बोलून तुमचं पॉकेट, माझा तर काही पॉकेटचा संबंध नाही. उगाच शेल्लाळी अशीन शेल्लाळी तशीन, लईच तुम्ही देवदेवातले म्हणून रस्त्यानं जाताना सताड जर लेझिम खेळात दिसले तर ते हनुमंतराय म्हणतील की बेकोबा काय लबाड बोलतोस आणि झुकवितोस. मला असं वाटतंय की माझ्या भावापैकी, माझ्या बहिणीपैकी कोणत्याच माझ्या बहिणीचं वयाच्या 20व्या आणि 30व्या वर्षी कुकू पुसू नये. मला वाटतंय की माझ्या कोणत्याही लेकराला राक्षस होऊन दारू पिऊन माझ्या बापानं कमरत लाथ घालू नये, असा सुखाचा संसार करावा. मी तुम्हाला हमी देतो, ज्या ज्या घरामध्ये माळकरी माणसं आहेत, ज्या ज्या घरामध्ये वारकरी संप्रदाय आहे ना, त्या त्या घरातल्या माणसांकडे बघा, त्या त्या घराचा विकास झालाय. झालाय की नाही भटकरजी? आमच्या तर गावात येऊन बघा, ज्या ज्या माणसाच्या गळ्यामध्ये माळा आहे आणि ज्या ज्या माणसामध्ये संस्कार आहेत ते ते घर पुढे गेलेत. आणि जे जे माणसं लोकांच्या मुंड्या मोडल्या, फुकट मिळतंय म्हणून व्यसन करत फिरली, त्या घराचं आज काहीही खरं नाही. घरावरचे.